डोनाल्ड ट्रम्प भारतावर अतिरिक्त टॅरिफ का लावत आहेत, याचा भारताच्या अर्थव्यवस्थेवर आणि आपल्या रोजच्या आयुष्यावर काय परिणाम होणार आहे आणि या टॅरिफ बाबत भारताची भूमिका काय आहे, जाणून घेऊया युनिक फीचर्सच्या आजच्या व्हिडिओमध्ये. गेल्या काही दिवसांपासून भारतीय अर्थव्यवस्थेत अस्थिरतेचं वातावरण आहे. यामागचं कारण म्हणजे अमेरिकेनं भारतावर लावलेले टॅरिफ. बुधवारी डोनाल्ड ट्रम्पनी भारतातून येणाऱ्या मालावर 25% अतिरिक्त टॅरिफ लावण्याची घोषणा केली. हे नवीन टॅरिफ 27 ऑगस्ट 2025 पासून लागू होणार आहे. अमेरिकेच्या टॅरिफ निर्णयामागचं प्रमुख कारण म्हणजे भारताने रशियाकडून केलेली तेल खरेदी. ट्रम्प प्रशासनानं यापूर्वीच भारतावर 25% टॅरिफ लावलं होतं. आता त्यावर अजून 25% वाढ करत एकूण 50% केले. या निर्णयाचा भारतीय उद्योगांवर आणि व्यापारावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. आधी आपण समजून घेऊया टॅरिफ म्हणजे काय. टॅरिफ म्हणजे कर. भारतातून अमेरिकेत एखादी वस्तू गेली की त्या वस्तूच्या किमतीवर अमेरिका अतिरिक्त कर लावते. यामुळे ती वस्तू अमेरिकेत महाग होते. उदाहरणार्थ, जर भारतातून 100 रुपयांची वस्तू अमेरिकेत पाठवली आणि त्यावर 50% टॅरिफ लावला तर ती वस्तू तिथे 150 रुपयांना विकली जाईल. ती वस्तू महाग झाल्यामुळं तिथं तिची मागणी कमी होऊ शकते. पण डोनाल्ड ट्रम्प मुळात भारतावर हा टॅरिफ का लावतात? पहिलं आणि महत्वाचं कारण म्हणजे मेक अमेरिका ग्रेट अगेन मोहीम. ट्रम्प यांनी मेक अमेरिका ग्रेट अगेन ही मोहीम सुरू केली. अमेरिकन अर्थव्यवस्था मजबूत करणं आणि स्थानिक उद्योगांना प्रोत्साहन देणं हे त्यांचं ध्येय आहे. भारतातून अमेरिकेत मोठ्या प्रमाणात वस्तू निर्यात होतात, पण त्या तुलनेत अमेरिकेतून भारतात आयात कमी होते. 2024-25 मध्ये भारतानं अमेरिकेला सुमारे 77 अब्ज डॉलर्सच्या वस्तू आणि सेवांची निर्यात केली, तर अमेरिकेतून भारतात फक्त 32 अब्ज डॉलर्सची आयात झाली. यामुळे अमेरिकेला व्यापार तूट म्हणजे ट्रेड डेफिसिट सहन करावी लागते. ट्रम्प यांना या व्यापारात संतुलन हवंय, म्हणूनच त्यांनी भारतावर टॅरिफ लावून भारतीय वस्तू महाग करण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे अमेरिकन ग्राहक स्थानिक उत्पादनं खरेदी करतील असा त्यांचा विचार आहे. फक्त भारतच नाही, तर ट्रम्प यांनी 92 देशांवर टॅरिफ लावण्याची घोषणा केली आहे. याचा अर्थ ट्रम्प यांचं धोरण फक्त भारताविरुद्ध नाहीये, तर जागतिक व्यापारात अमेरिकेचं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी आहे. दुसरं कारण आहे भारत रशिया व्यापारी संबंध.
ट्रम्प यांनी भारताच्या रशियासोबतच्या व्यापारी संबंधांवरही आक्षेप घेतलाय. भारत रशियाकडून स्वस्तात कच्चं तेल आणि लष्करी साहित्य खरेदी करतो. ट्रम्प यांना ही गोष्ट खटकते. त्यांच्या मते रशिया युक्रेन युद्धाच्या पार्श्वभूमीवर भारताने रशियाकडून तेल खरेदी थांबवावी. पण भारताने आपलं धोरण कायम ठेवलंय. भारताचं म्हणणं आहे की स्वस्त तेलामुळे अर्थव्यवस्था स्थिर राहते आणि याचा फायदा सर्वसामान्यांना होतो. तिसरं कारण म्हणजे परस्पर कर म्हणजे रेसिप्रोकल टॅरिफ. भारत अमेरिकन वस्तूंवर जास्त कर लावतो, तर अमेरिकेने मात्र भारताला गेल्या अनेक वर्षांपासून सवलती दिल्या आहेत. भारत अमेरिकन वस्तूंवर 52% कर लावतो, तर अमेरिका जवळपास काहीच कर लावत नाही, असा ट्रम्प यांचा दावा आहे. त्यामुळे भारतावर 50% कर लावून व्यापारात समानता आणणं हा त्यांचा हेतू आहे. पण यामुळे भारतीय निर्यातदारांना मात्र मोठा फटका बसणार आहे. चौथं आणि संसदेतही गाजलेलं कारण म्हणजे भारत पाकिस्तान संबंध. त्यांच्या मध्यस्थीमुळे भारत पाकिस्तान युद्ध थांबलं असा ट्रम्प यांचा दावा आहे. पण कोणत्याही नेत्याच्या सांगण्यावरून भारत निर्णय घेत नाही असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकसभेत सांगितलं. यामुळे ट्रम्प यांना भारताच्या स्वतंत्र धोरणाची चीड आली असावी. त्यांनी भारतावर टॅरिफ लावून दबाव टाकण्याचा प्रयत्न केलाय. याशिवाय ट्रम्प यांनी भारताची अर्थव्यवस्था मृत म्हणजे डेड इकॉनॉमी असल्याचं वक्तव्य केलंय. या वक्तव्याचं भारत सरकारने खंडन केलं आणि उलट भारताची अर्थव्यवस्था अमेरिकेपेक्षा दुप्पट वेगाने वाढतीये असं म्हटलं. आता बघूया या टॅरिफ प्रकरणाचा भारतीय अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होऊ शकतो. निर्यातीत घट. ट्रम्पनी लावलेला अतिरिक्त टॅरिफ हा भारतासाठी मोठा धक्का आहे, कारण अमेरिका भारताची सर्वात मोठी निर्यात बाजारपेठ आहे. टॅरिफमुळे भारतीय वस्तू अमेरिकन बाजारात महाग होतील. यामुळे अमेरिकन ग्राहक या वस्तू खरेदी करण्याऐवजी स्थानिक किंवा इतर देशांच्या स्वस्त पर्यायांना पसंती देतील. यामुळे भारताच्या विकास दरात 0.3% घट होऊ शकते असं बार्कलेजच्या अहवालात म्हटलंय. शेअर बाजारात अस्थिरता. ट्रम्प यांच्या टॅरिफ घोषणेनंतर भारतीय शेअर बाजारात मोठी घसरण पाहायला मिळाली. निर्यातीवर अवलंबून असलेल्या कंपन्यांच्या शेअर्सवर याचा परिणाम झाला. उदाहरणार्थ टाटा स्टील, हिंदाल्को आणि टाटा मोटर्स यांसारख्या कंपन्यांचे शेअर्स खाली आले. सध्या गुंतवणूकदारांमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि यामुळे बाजारात अस्थिरता वाढू शकते. जर ही अस्थिरता कायम राहिली तर गुंतवणूकदारांचा विश्वास कमी होईल. यामुळे परदेशी गुंतवणूक कमी होण्याची शक्यता आहे.
महागाई वाढण्याची शक्यता. टॅरिफमुळे भारतीय निर्यात कमी झाली तर कंपन्यांना त्यांचा माल इतर देशात विकावा लागेल. पण जर तीही मागणी कमी झाली तर कंपन्यांचा नफा कमी होईल. यामुळे काही कंपन्या भारतातच आपल्या वस्तूंच्या किमती वाढवू शकतात. उदाहरणार्थ, जर कापड उद्योगाला नुकसान झालं तर कपड्यांच्या किमती इथे वाढू शकतात. यामुळे महागाई वाढेल आणि सर्वसामान्यांच्या खिशावर त्याचा परिणाम होईल. रोजगारावर परिणाम. भारतात निर्यातीवर अवलंबून असलेल्या उद्योगात लाखो लोकांना रोजगार मिळतो. टॅरिफमुळे निर्यात कमी झाली तर या उद्योगांना नुकसान होईल. यामुळे काही कंपन्या कर्मचाऱ्यांची कपात करू शकतात. विशेषतः लघु आणि मध्यम उद्योगांमध्ये 63 लाख रोजगार आहेत आणि त्यांच्यावर याचा परिणाम झाला तर बेरोजगारी वाढू शकते. व्यापारी संबंधांवर ताण. भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापारी संबंध गेल्या काही वर्षात मजबूत झाले होते, पण या टॅरिफमुळे दोन्ही देशांमधील संबंधावर ताण येऊ शकतो. भारताने प्रत्युत्तर म्हणून अमेरिकन वस्तूंवर टॅरिफ लावला तर व्यापार युद्ध म्हणजे ट्रेड वॉर सुरू होण्याची शक्यता आहे. यामुळे दोन्ही देशांच्या अर्थव्यवस्थांचं नुकसान होईल. परकीय चलनावर परिणाम. भारताला निर्यातीतून मोठ्या प्रमाणात परकीय चलन मिळतं. टॅरिफमुळे निर्यात कमी झाली तर परकीय चलनाचा साठा कमी होईल. यामुळे भारताला आयातीसाठी जास्त खर्च करावा लागेल. उदाहरणार्थ, भारत कच्च्या तेलाची मोठ्या प्रमाणात आयात करतो, पण परकीय चलन कमी झालं तर तेल आयात महाग होईल आणि याचा परिणाम पेट्रोल डिझेलच्या किमतींवर होईल. भारताची भूमिका काय आहे? राष्ट्रहितासाठी सर्व आवश्यक पावलं उचलली जातील, असं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री piyush goyal यांनी सांगितलं. अमेरिकेसोबत चर्चा. भारत आणि अमेरिका यांच्यात टॅरिफ बाबत चर्चा सुरू आहे. भारत काही क्षेत्रात सवलती देण्यास तयार आहे, पण कृषी आणि डेअरी सारख्या संवेदनशील क्षेत्रात अमेरिकेला कोणतीही सवलत देण्यास भारत तयार नाही, कारण यामुळे भारतीय शेतकरी आणि लहान उद्योगांना नुकसान होऊ शकतं. भारताने विशेषतः वस्त्रोद्योग, रत्नदागिने आणि ऑटो सेक्टरसाठी टॅरिफ कमी करण्याची मागणी केली आहे. ही चर्चा यशस्वी झाली तर काही क्षेत्रांना दिलासा मिळू शकतो. इतर बाजारपेठांचा शोध. भारताला अमेरिकेवरचं अवलंबित्व कमी करायचं असेल तर युरोप, आशिया आणि आफ्रिकेतील इतर बाजारपेठांचा शोध घ्यावा लागेल. उदाहरणार्थ, भारताने नुकताच युके सोबत व्यापारी करार केलेला आहे. असे करार ऑस्ट्रेलिया, जपान आणि युरोपीय युनियन सोबतही केले जाऊ शकतात.
दुसरा मार्ग म्हणजे भारताला युरोप आणि आशियाई देशांवर लक्ष केंद्रित करावं लागेल. पण यामध्ये एक संधी सुद्धा आहे. टॅरिफमुळे भारतीय कंपन्यांना अमेरिकेतच उत्पादन करण्याची संधी मिळेल असंही बोललं जात आहे. भारतीय कंपन्या अमेरिकेत कारखाने उभारू शकतात आणि ट्रम्प यांच्या मेक अमेरिका ग्रेट अगेन मोहिमेत सहभागी होऊ शकतात. यामुळे भारताला दीर्घकालीन फायदा होऊ शकतो, असं उद्योजक हर्ष गोयंका यांनी म्हटलंय. स्थानिक उत्पादनाला प्रोत्साहन. भारत सरकार मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारत यासारख्या योजनांद्वारे स्थानिक उद्योगांना प्रोत्साहन देत आहे. टॅरिफमुळे निर्यात कमी झाली तर भारत स्थानिक बाजारपेठेत आपल्या वस्तूंची मागणी वाढवू शकतो. सरकारने स्थानिक उत्पादनांना प्रोत्साहन दिलं तर भारतीय अर्थव्यवस्था मजबूत होऊ शकते. प्रत्युत्तर म्हणून टॅरिफ. अमेरिका टॅरिफ लावत राहिली तर भारतही अमेरिकन वस्तूंवर टॅरिफ लावूच शकतो. उदाहरणार्थ, अमेरिकन वाईन, डेअरी उत्पादनं आणि इलेक्ट्रिक वाहनांवर भारत कर लावू शकतो. यापूर्वी भारताने 2018 मध्ये अमेरिकन स्टील आणि अल्युमिनियमवर टॅरिफ लावला होताच. आंतरराष्ट्रीय संघटनांसोबत चर्चा. भारत जागतिक व्यापार संघटनांमध्ये याबाबत तक्रार करू शकतो. ट्रम्प यांचं टॅरिफ धोरण आंतरराष्ट्रीय व्यापारी नियमांचं उल्लंघन करत असेल तर भारताला त्यातून दिलासा मिळू शकतो. भारताने यापूर्वीही WTO ची मदत घेऊन अमेरिकेच्या काही धोरणांना आव्हान दिलेलं आहे. नवीन तंत्रज्ञान आणि उद्योग. टॅरिफमुळे भारताला नवीन तंत्रज्ञान आणि उद्योगांवर लक्ष केंद्रित करण्याची संधी आहे. उदाहरणार्थ, भारत सेमीकंडक्टर आणि ग्रीन टेक्नॉलॉजी क्षेत्रात प्रगती करू शकतो. यामुळे भारताची जागतिक बाजारपेठेत स्पर्धात्मकता वाढेल आणि अमेरिकेवरचं अवलंबित्व कमी होईल. भारताने आपल्या बाजारपेठेची स्पर्धात्मकता वाढवली पाहिजे. भारताने नवीन तंत्रज्ञान आणि उद्योगांवर लक्ष केंद्रित केलं तर जागतिक बाजारात भारताचं स्थान मजबूत होईल. उदाहरणार्थ, भारत सौर ऊर्जा आणि इलेक्ट्रिक वाहनांच्या उत्पादनात आघाडी घेऊ शकतो. शिवाय भारताला आपल्या लघु आणि मध्यम उद्योगांना बळकट करावं लागेल. सरकारने यासाठी विशेष पॅकेज आणि सवलती जाहीर केल्या पाहिजेत. यामुळे लहान उद्योगांना टॅरिफचा फटका कमी बसेल आणि त्यांचा विकास होईल. भारताने डिजिटल अर्थव्यवस्थेवरही लक्ष केंद्रित केलं पाहिजे. UPI आणि डिजिटल पेमेंट्समुळे भारताने जगात नाव कमावलंय. अशा तंत्रज्ञानाचा वापर करून भारत नवीन बाजारपेठा काबीज करू शकतो, असं अर्थतज्ञ shamika ravi यांनी सांगितलंय. ट्रम्प यांनी भारतावर लावलेलं टॅरिफ हे भारतासाठी नक्कीच एक आव्हान आहे.
यामुळे आपली निर्यात, शेअर बाजार आणि रोजगारावर परिणाम होऊच शकतो. कृषी, वस्त्रोद्योग, ऑटोमोबाईल आणि रत्नदागिने यांसारख्या क्षेत्रांना याचा मोठा फटका बसेल. पण भारताने यापूर्वीही अशा अनेक आंतरराष्ट्रीय आर्थिक आव्हानांचा सामना केलेला आहे. पण आताचं सरकार या आर्थिक संकटांचा कसा सामना करतं हे बघावं लागेल. तुम्हाला काय वाटतं याविषयी आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा आणखी काही व्हिडिओसाठी युनिक फीचर्सचं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.